नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे मंत्रिमंडळ निर्णय जे जाहीर झालेले आहेत, म्हणजेच आजच्याच दिवशी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी माहिती आलेली आहे मंत्रिमंडळ निर्णयाद्वारे, याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग आपण माहिती पाहू. मित्रांनो, या ठिकाणी कोतवालाच्या मानधनात दहा टक्के वाढ होणार अशा प्रकारची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे आणि अनुकंपा धोरणही त्यासाठी लागू होणार आहे. व तसेच ग्रामरोजगार युवक सेवकांना आता दरमहा मित्रांनो किती रुपये मिळणार आहेत, तर आठ हजार रुपये मानधनसुद्धा त्यांना मिळणार आहे व तसेच याला प्रोत्साहन अनुदानसुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं दिलेली आहे मित्रांनो. तसेच ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं दिलेली आहे. तसेच एम एम आर डी एला बिनव्याजी दुय्यम कर्जसहाय्य देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देण्यात येणार आहे. तसेच बारा हजार दोनशे कोटीच्या सुधारित आराखड्यास मान्यता मिळालेली आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं दिलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी कर्ज रूपाने उभारणार अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं दिलेली आहे. तसेच देशी गाईच्या पालनपोषणासाठी अनुदान योजना मित्रांनो या ठिकाणी काढणार आहेत. तर त्या त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा मित्रांनो या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आहे. तसेच नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी इथं दिलेली आहे. रसायन तंत्रज्ञान संस्थेस ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं आहे. त्यानंतर राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार असल्याची सुद्धा माहिती या ठिकाणी आहे. जलस्रोताचे काम याचे जे आहे ते नियोजन योग्य प्रकारे करणार असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी इथं सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता मिळालेली आहे. हे जे जलसिंचन या ठिकाणी इथं दाखवण्यात आलेलं आहे उपसा सिंचन, हे तीस हजार हेक्टर जमीन सिंचित होणार आहे याने, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं दिलेली आहे. तशाच प्रकार लातूर जिल्ह्यातील हासडा, उमडगा, पेठ, कवा, कोल्हापूर बांधाऱ्याच्या कामास मान्यतासुद्धा या ठिकाणी इथं मिळालेली आहे. त्यानंतर धुळ्याच्या बी ए पी एस या ठिकाणी धुळ्याच्या बी ए पी एस स्वामीनारायण संस्थेस ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीनसुद्धा या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे.
रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला या ठिकाणी इथं गती देण्यात येणार आहे. एम एम आर डी एला जमीन अधिमूल्य उभारण्यास सवलत देण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार, दुर्बलांसाठी घरांच्या योजनेंना वेग देण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आहे. पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प उभारण्यात येणार आहे, जो की जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर विकासक आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांग सांगण्यात आलेलं आहे की धारावीतल्या ज्या अपात्र झोपडपट्टी धारकांसाठी परवडणारी भाडेतत्वावर त्यांच्यासाठी घरे योजनासुद्धा धारावी पुनर्वसन प्रकल्पाद्वारे जबाबदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर सेवानिवृत्ती उपदान म्हणजेच सेवानिवृत्तीनंतर जे पैसे मिळतात म्हणजेच मृत्यूच्या उपदानाची मर्यादा वाढवून हे किती करण्यात आलेली आहे, हे वीस लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती व तसेच नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवले आहेत. अ-, याचा जो फायदा आहे मित्रांनो तो अधिकाधिक शेतकऱ्यांना घेण्यात येणार आहे. तसेच सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज यांच्या आर्थिक विकास महामंडळसुद्धा या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य करणार अशा प्रकारची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे चाळीस हजार होमगार्ड्सना लाभ मिळणार आहे या योजनेचा. म्हणजे जे वाढ करण्यात आलेली आहे याचा चाळीस हजार होमगार्ड्सना लाभ मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी नाशिकचे जे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत घेणार आहे अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे. तसेच आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती नेमण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील आणखी सव्वीस I I T संस्थांचे नामकरणसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ स्थापणार आहेत अशा प्रकारची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्य संख्येत पंधरापर्यंत वाढसुद्धा करण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आहे. अधिसंख्य कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड समापित होणार आहे अशा प्रकारची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, या ठिकाणी बार्टीच्या धर्तीवर वनार्टीची स्वायत्त संस्थासुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. तसेच मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कातसुद्धा सवलत या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्यायसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करण्यात येणार आहेत, अशा प्रकारची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मितीसुद्धा या ठिकाणी इथं करण्यात येणार आहे. ते जे एकूण जे पद आहेत मित्रांनो ते आहे चार हजार आठशे साठ पदाची या ठिकाणी राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती होणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शासन हमी शुल्काचा जो दर आहे तो कमी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. परंतु एक विशेष बाब म्हणजे जे आहे हमी शुल्कात माफी मिळणार नाही अशा प्रकारची माहिती या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसेच अवयवदान व अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा जनजागृतीवर भर देण्यात येणार आहे. त्यानंतर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल स्वीकारण्यात आलेला आहे, अशा प्रकारची माहितीसुद्धा इथं दिलेली आहे. राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित योजनासुद्धा या ठिकाणी काढण्यात येणार आहेत, असे सुद्धा धोरण या ठिकाणी इथं देण्यात आलेलं आहे. तसेच डाळिंब, सीताफळ इस्टेट उभारणार, उत्पादकांना मोठा लाभसुद्धा यासाठी मिळणार आहे. महसूल उत्पन्न वाढवण्यासाठी मित्रांनो मुद्रांक अधि अधिनियमात सुधारणा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो नवीन मंत्रिमंडळ निर्णय जाहीर झालेले आहेत. मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.